होय, या झाडांना पाला पण नाहीये.
पाला नाही काय ते काय बर्फ जास्त पडत आहे ना, त्याच्यामुळे पाला बिला नाही कसलंच. आणि झाड वेगळ्या प्रकारची नाही, एकच प्रकार.
ते बघा तुमचं.
तुला सांगितलं ना खाली उतरू नको, काय गाडी जाऊन बस, पळ.
अरे गाडीत बस म्हणजे अरे मला जर्किंग घेणार राव, गार लागत आहे.
तू गाडी जाऊन बस ना, मी घेतो ना माझ्या पद्धतीने. आजारी पडशील ना बाबा, कर तुला अक्कल आहे का थोडीफार?
तुझ्या पद्धतीने घेशील. तू तिथून इथपर्यंत आणली, घरून पण म्हणलं घे तर म्हणला नाही, तिथं गेल्यावर घेऊ. कधी घेणार आहे तू?
थंडी वाजायला लागल्यावर घेईन. आता थंडी आता सुरू झाली, पळ जाऊन बस.
अहो, पलीकड तिचं म्हणणं काय, मग भेटन असन.
हा ना.
माग भेटू नाही तर कसं भेटू? माझी वाहीन तिच्या, मी माझ्या पद्धतीने घेतो ना, तू काय लोड घेतो एवढा?
अरे दिसला तुझा जीव इथं शिंका चालल्यात, माझ्या मरणाचं गार लागत आहे, कुडकुड कुडकुड होतंय. तुला काय?
अहो, फक्त एक काम करा, तिथं विचारून या बरं.
मग काय तर?
अजिबात नाही मागे नको, तुला सांगतो.
कुत्रे चावा तिने कुत्रे.
तू आल्या मग कर पैसा टाकशील मला एवढी कर, तू बावळट आहे कर. तू सांगितलं तर तू गाडी मी घेणार आहे, तू सांगतो गाडी त्यांना
मग मी येणार नाही घरी, मी तुला आता
नको, इथंच राहा, चल मी काश्मीरी कली घेऊन जाईल का इथून?
काश्मीर. अहो, त्यांचं म्हणणं काय, आज नाक गळत आहे ना.
हा ना.
आणि मग नाक गळत आहे तर मग गाडीत बसावा.
अहो, गाडीत बसायचं नाही, पण नाक गळत
त्याचं म्हण का तुला?
ती काय आहे?
अरे पाऊस नाही पडत इथं, थंडी वाजते थंडी.
हा? त्याला काय होतंय तेव्हा राहू दे, अंग घाटण्याशी मतलब आहे, बाकी काय.
अरे, अंग गरम याच्यात झाकायची, गार त्याच्यात नाही झाकायची प्लास्टिक.
घ्यायची असेल तर घे, नाही तर माझे पैसे नाही.
घे ना जर्किंग, तू ती ग्लोव्ह काहीतरी घे.
तू गाडी जाऊन बस, मी आणतो माझ्या पद्धतीने.
अरे
अहो, ती इनहेलर घेऊस तर ती घेतलेलं बरं असं तिचं म्हणणं आहे.
मग काय तर.
अरे इनहेलर दोन्ही नाकात दोन घाला, ते परवडन. याच्यापेक्षा काय तेव्हा.
पलीकडून विचारा बरं, सॉक्स कितीला आहे ते काय आहे, विचारा बरं, हाताचे ग्लोव्ह वगैरे. पण हिला लावा ना, यांच्या बघा जर्किंग किती भारी भारी आहेत.
कसली भारी भारी त्यांचे, हे काय ट्रॅक सूट घालून आले.
ये वाला का टोपी? हा?
कसली भारी बघा बरं.
तिच्या समोर.
150 रुपया.
किती?
150 रुपया. याला काय 150 रुपये बाहेर 30 रुपयाला टोपी मिळते आपल्या इकडं.
फुकट देईन ना आपल्याला तो.
काय परवडायचं. आणि मोजे ये वाला, ये हातवाला, हातवाला, ये ये ये.
ते बघ बघ किती स्वस्त आहे. अरे घे.
इकडे गाडीतच बसा डायरेक्ट.
हा, 150, 200 तुझं लाडत आपल्याकडे.
अरे, ऐक तू.
बस गाडीत चल.
अरे तू ऐक. काय झालं? काहीच नाही घेतलं.
ते घेऊस तर हे पेपर गुंडाळून घे तर. हो, इकडे कसं? हे पेपर गुंडाळ, तुला गार वाजायचं नाही, कळलं? पण ते नाही.
एवढा कशाला बोलता तू?
असू दे, मी बुरटा.
अहो, गाडीतून खाली उतरायला काय करायचं पण?
सासरवाडीतून मला लय हुंडा मिळालाय तेव्हा.
गाडीत बसायला आणली का मला मग?
तू गाडीत बस, काचावर घेतो, हिटर चालू करतो, गार वाजाय नको आणि काहीच नको.
चुना लावतो कडवून.
खरंच चुना लावतो.
त्यांच्यामध्ये तुला काय पडायची गरज आहे?
तुला बिना लावायचा काय संबंध नाही.
त्यांच्या पडी मध्ये काय गरज तुला पडायची?
त्यांना सुद्धा माझं वाईट वाटलंय सारं.
तिच्या अंगावर जर्किने दोन दोन तीन तीन घातलेत कपडे.
मला एक बी नाही ट्रॅक सूट.
म्हणजे आम्हाला उचकून द्यायचंय का? काय नडलंय का?
600 रुपयाचे ते असलं घेऊन आले.
दात दात काय काढते?
काय 600 रुपयाचं?
आता काय इथं कसं काय दाखवायचं?
ती काय मला नाही सांगायचं, ती गाडीत बसा.
वर घेतो चांगल्या.
आणि चला बसा तुम्ही बी. मोकार का उभा राहू.
वर कर.
हे लय काश्मीर असलं तरी ती डोंगरावर जायला लय. बापरे, घर लय भारी.